घरात पैसा टिकून राहावा आणि घरात धनवृद्धी व्हावी यासाठी माणसांनी काही चुका, सवयी टाळायला हव्यात. चुकीच्या सवयींमुळे आर्थिक नुकसान होते, अडचणी निर्माण होतात व नकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होऊन प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे आपण असल्या काही गोष्टी असतात त्या आपण टाळायला हव्यात. चला आपण जाणून घेऊया की अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्यामुळे आपले नुकसान होते व पैसा येण्यास अडथळे निर्माण होतात. पहिली गोष्ट आहे आळस आणि वेळेचा अपव्यय. आळस आणि काम टाळण्याची सवय असल्यास आर्थिक प्रगती खुंटते. वेळेचा अपव्यय करणारी कामे जसे अनावश्यक सोशल मीडिया स्क्रोलिंग करणे, उगाच गप्पा मारणे हे टाळावे. त्यापेक्षा आपल्या कामावरती भर देणे हे कधीही चांगले. सकाळी लवकर उठून कार्यक्षमतेने संपूर्ण दिवस सुरू करावा. म्हणजेच सकाळी लवकर उठून सर्व आपली कामे करून घ्यावी आणि आपल्याला उरलेल्या वेळामध्ये आपण आपल्या पैशासाठी किंवा आपल्या व्यवहारामध्ये किंवा इतर कोणत्या गोष्टींमध्ये वेळ घालावा की ज्यामुळे आपल्या हातात पैसा निर्माण होईल. अनावश्यक खर्च आणि बचतीचा अभाव टाळावा. गरज नसताना फालतू खरेदी करणे टाळावी. मिळालेल्या पैशांचा काही भाग नक्कीच बचत करावा. हळूहळू बचत केल्याने पैसे साठवणूक होते व आपली पैशाची बचत होते. लक्झरी आयटम्सवर खर्च करण्यापेक्षा गुंतवणुकीवर खर्च करावा. अस्वच्छता आणि वस्त्र विन्यास. स्वतःच्या राहणीमानात आणि कपड्यांमध्ये अस्वच्छता असल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि संधी मिळत नाही. तुटलेले किंवा फाटलेले कपडे घालणे टाळावे. स्वच्छ व्यवस्थित राहण्याच्या सवयी लावाव्या. कर्ज आणि उधारी वाढवणे. अनावश्यक कर्ज घेणे, इतरांकडून सतत पैसे उधार घेणे टाळावे. घेतलेले कर्ज वेळेवर फेडण्याची सवय लावावी. घेतलेले कर्ज वेळेवर फेडण्याची सवय लावावी. कोणालाही पैसे उधार दिल्यास ते योग्य वेळी परत मिळतीलच याची काळजीसुद्धा घ्यावी. तक्रारी आणि नकारात्मक बोलणे. नेहमी तक्रार करणारी, नकारात्मक बोलणारी माणसे धनवान होऊ शकत नाही. म्हणजेच नेहमी हे माझ्याने होणार नाही असे बोलत राहणे ही कधीही यशस्वी होत नाही कोणत्या कार्यात. माझ्याकडे पैसा नाही, मी काहीच करू शकत नाही असे वारंवार विचार मनात आणू नये. यामुळे आपण कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला निगेटिव्हिटी येते आणि आपले कार्य सक्सेसफुल होत नाही. सकारात्मक विचार ठेवल्याने आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवल्याने आपल्या कार्यामध्ये आपल्याला प्रगतीमध्ये यश नक्कीच मिळते. देवतांचा आणि वास्तूंचा अपमान करणे. देवघर अस्वच्छ ठेवणे, पूजेची अपमान करणे, वास्तुशास्त्राचे नियम मोडणे अशुभ मानले जाते. रोज श्री लक्ष्मी कुबेर यांची पूजा केल्यास आर्थिक समृद्धी वाढते. फाटलेली किंवा तुटलेली मूर्ती म्हणजेच फाटलेली पुस्तके, देवाची फाटलेली पुस्तके किंवा तुटलेली किंवा भंगलेली मूर्ती घरात ठेवू नये.
खोटे बोलणे आणि फसवणूक करणे टाळावे. कोणाचाही विश्वासघात करणे, खोटे बोलणे, लबाडी करणे यामुळे पैसा येतो असे नाही, पण आलाच तर तो टिकतही नाही. प्रामाणिकपणे कमवलेला पैसा घरात राहतो आणि वाढतो सुद्धा. आपण खोटे बोलून जर पैसा कमवला तर तो या ना त्या कारणाने वाया जात असतो. नशा आणि वाईट सवयींवर खर्च करणे. दारू, तंबाखू, सिगरेट यासारखी पैसे उधळणे टाळावे. जुगार, लॉटरी यासारख्या अनिश्चित उत्पन्नाच्या गोष्टींवर अवलंबून राहू नका. त्या कधीही यशस्वी होत नाही. उलट 1 रुपयासाठी आपण घरातील 100 रुपये वाया घालवतो. योग्य मार्गाने मिळवलेला पैसा कधीही टिकतो आणि समाधान देतो. अपमार्गाने मिळवलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कार्याने वाया जात असतो. घरातील वृद्ध आणि स्त्रियांचा अनादर करणे. माता, पिता, वृद्ध माणसे, स्त्रिया यांचा अनादर केल्यास लक्ष्मी नाराज होते. त्यांचा सन्मान ठेवा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. व्यसनाधीनता आणि चुकीच्या मित्रांचा सहवास. चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिल्यास पैसा आणि प्रतिष्ठा दोन्हीही गमावली जाते. स्वतःच्या सवयी सुधारून योग्य माणसांसोबत राहा. या सवयी बदलल्यास घरात पैसे टिकतील आणि आर्थिक स्थिरता मिळेल आणि सुखसमृद्धी वाढेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.